आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे सावजी पद्धतीचं आंब्याचं लोणचं. अतिशय साधी आणि सोपी पद्धत आहे, पण तितकीच भन्नाट चवीची ही चवीचं लोणचं होणार आहे. हे एकदम चटपटीत लोणचं आहे. चला तर मग मी तुम्हाला करून दाखवते. एका पॅनमध्ये धणे घेतले, जिरं घेतलं, मेथी घेतली आणि खमंग भाजून घेतलं, छानपैकी भाजून घेतलं आणि वेगळ्या भांड्यात काढलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं थंड झाल्यावर. हे बघा, आता थोडी सोप भाजून घेतली. सोप पण मसा त्या मसाल्याबरोबर बारीक केली. एकदम बारीक करायचं नाही आहे आपल्याला, असं दरदरीत, थोडं दरदरीत ठेवायचं आहे, एकदम पावडर करून घ्यायचं नाही आहे. आता दोन किलो आंबे घेतले छान लोणचाचे, त्यात हा मसाला घातला, धणे, जिरं, मेथी आणि सोप बारीक केलेलं. दोन वाटी मोहरीची डाळ घातली, भरपूर लसूण घातलं, दोन वाट्या लाल तिखट घातलं, अर्धी वाटी हळद घातली आणि तीन वाट्या मीठ घातलं. मीठ जरा जास्त घालायचं असते यात. एकदम सोपी आणि साधी रेसिपी आहे, पण खूप चविष्ट लोणचं लागतं हे सावजी पद्धतीचं. हिंग घातलं दोन टेबलस्पून आणि गूळ पण घातलं. मी दाखवायला विसरले, पण गूळ पण घातलाय चवीपुरतं, चवीसाठी थोडं. आणि सगळं मिश्रण मिक्स करून घेतलं आणि त्यात आता तेल घातलं. हे मोहरीचं तेल आहे.
मोहरीच्या तेलमध्ये तेलात पूर्ण आंब्याच्या फोडी मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये कोट करून घ्यायचे आहे आपल्याला आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान होतं हे लोणचं. अगदी ट्रेडिशनल पद्धत आहे लोणचं करण्याची सावजी लोकांची ही. आणि आता एका बरणीमध्ये भरून घेतलं लोणचं. अशाच माझ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. छान लोणचं होत आहे आपलं, मस्त. आता बाकीचं पूर्ण तेल त्यात भरणीमध्ये घालायचं आहे. दोन किलो आंब्याला एक किलो तेल असं लागतं. हे बघा, पूर्ण तेल आता घालून घेतलं, पूर्ण तेल घातलं. वाव, आपलं लोणचं झालेलं आहे. याला आठ दिवस असंच आपण झाकून ठेवून देऊ आणि एक दोन दिवसानंतर त्याला फिरवत राहू. हे बघा, आठ दिवसानंतर वाव, बढिया, मस्त कलर आलाय आपल्या लोणचाला आणि छान चटपटीत झालाय आणि दिसायला पण खूप सुंदर दिसत आहे लोणचं. बढिया, वाव, तुमच्या पण तोंडाला पाणी सुटेल. बढिया, वाव.